नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये. इथे तुम्हाला मिळेल औषधांविषयी माहिती, आरोग्याविषयी टिप्स, घरगुती उपाय व आरोग्यविषयी शैक्षणिक माहिती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण paracetamol या टॅबलेटविषयी माहिती पाहणार आहोत. खूप पॉप्युलर व आपल्या सर्वांना परिचित असलेली हे मेडिसिन आहे. ही टॅबलेट फर्स्ट एड म्हणून पण घेतली जाते. ही टॅबलेट मार्केटमध्ये क्रोसिन, डोलो, कॅल्पोल, फेफानिल ह्या काही पॉप्युलर ब्रँड येते. हे ब्रँड आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत पण असतील. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण paracetamol म्हणजे काय, तसेच paracetamol चे साल्ट कंपोजिशन, रासायनिक रचना, युजेस, इंडिकेशन्स, उपयोग व संकेत, तसेच paracetamol चे mechanism of action, dose, contraindications व सेफ्टी प्रिकॉशन्स, ही टॅबलेट घेते वेळेस काय प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे, ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह व आपल्या सर्वांसाठी उपयुक्त असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आपण स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, paracetamol म्हणजे काय? Paracetamol हे एक अनाल्जेसिक्स, वेदना कमी करणारे आणि अँटीपायरेटिक, ताप उतरवणारे औषध आहे. हे औषध साधारणपणे डोकेदुखी, हेडेक, ताप, फिवर, शरीरदुखी, बॉडी एक असेल, स्नायू दुखणे, मसल पेन असेल, सर्दी खोकला, कोल्ड अँड कफ असेल यामध्ये वापरले जाते. मित्रांनो, paracetamol ही टॅबलेट paracetamol I P पाचशे एम जी व तसेच paracetamol I P सहाशे पन्नास एम जी इतक्या डोसमध्ये येते. आता आपण पाहूयात paracetamol या टॅबलेटचे उपयोग, युजेस अँड इंडिकेशन्स. सौम्य ते मध्यम वेदना कमी करण्यासाठी paracetamol टॅबलेट दिली जाते. तसेच ताप कमी करण्यासाठी, सर्दी खोकला, फ्लू, डेंग्यू, टायफॉइडमध्ये येणारा ताप असेल, हा ताप कमी करण्यासाठी paracetamol टॅबलेट दिली जाते. तसेच दातदुखी असेल व काही प्रमाणात मासिक पाळीतील वेदना, मेन्स्ट्रुअल पेन सुद्धा या टॅबलेटमुळे कमी होतो. आता आपण पाहूया paracetamol या टॅबलेटचे मेकॅनिझम ऑफ ॲक्शन. मित्रांनो, paracetamol हे मेंदूमध्ये प्रोस्टाग्लँडिन तयार होण्याची प्रक्रिया थांबवते. म्हणजेच आपल्याला फिवर किंवा जो बॉडी पेन जाणवतो हे प्रोस्टाग्लँडिनचे सिक्रेशन्स आपल्या शरीरामध्ये झाल्यामुळे जाणवतो. Paracetamol ही टॅबलेट प्रोस्टाग्लँडिनचे सिक्रेशन कमी करते.
आता आपण पाहूया डोस. प्रौढ व्यक्तीसाठी, अडल्टसाठी paracetamol चा डोस हा पाचशे एम जी ते साडेसहाशे एम जी गरजेनुसार चार ते सहा तासाच्या अंतराने डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आपण घ्यायचा आहे. तसेच दिवसातून चार ग्रामपेक्षा जास्त घेऊ नये. लहान मुलांसाठी डॉक्टरच्या सल्ल्यानेच हे औषध आपण घ्यायचे आहे. Paracetamol या टॅबलेटचे कंट्राइंडिकेशन्स, कोणी घेऊ नये. ज्यांना paracetamol ची अलर्जी आहे व तसेच ज्या रुग्णांना, ज्या व्यक्तींना गंभीर यकृताचा, लिव्हरचा आजार आहे, अशा लोकांनी ही टॅबलेट आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायची आहे. आता आपण पाहूया सेफ्टी प्रिकॉशन्स, काय काळजी घ्यायला पाहिजे. जास्त डोस घेतल्यास यकृताला हानी होऊ शकते. paracetamol च्या अतिसेवनामुळे आपल्याला लिव्हर फेल्युअर होऊ शकतं, त्यामुळे paracetamol हे जास्त प्रमाणात घ्यायचं नाही. तसेच ड्रिंकिंग घेणे, ड्रिंकिंग जर केले असेल तर ही टॅबलेट आपण घेणे टाळावे. तसेच दीर्घकाळ रिपीटेड यूज हा paracetamol टॅबलेटचा करू नये. गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांनी ही टॅबलेट डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यायची आहे. मित्रांनो.